काय चाललंय का बुबूचं? Good morning. तर बघा वातावरण कसं आहे, सकाळ पाऊस चालू झाला आहे. वैताग दिलाय पावसाने, हे ना का माई? माईला सोडायला चालले मी. किती पाऊस आलाय. होय, काय ग बुबू आहे ना? काय करतोय? किती बुबू आहे? पालकाची लावली वाट बुबूनी. काय कशी पडली? पाव पाव करायचं. माही हाय कर, हाय.
ना हे घेणार आहे आपलं, तुम्हाला फॉर्म देणार आहे, ते फॉर्म घेऊनच तुम्ही एंट्री करायची तिथे, कारण आहे ना लेटर देणार आहे, ते लेटर घेऊन तुम्ही तिथे या.
कोणी पण
आम्ही आत्ताच माईला सोडून आलो. बाहेर पाऊस येतोय, तरी पण ते पाठवलं, कारण आधीच तिचे दिवाळीनंतर एवढे दिवस घरी राहिली ना ती, त्यामुळे आता सध्या सुट्टी नाही घेत. मग तिला आत्ता सोडून आलो. काय ओवी येतच नव्हती, तिथं घसरगुंडी खेळत बसली होती. म्हणायची मला तर खेळू दे, मला यायचंच नाही घर. बळच आणले तिला रडत रडत. हा, थांब, ते बघ, ते बघ, बाळाला बाय कर, बाय. तुमच्याकडे येतोय का पाऊस? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे बघा सकाळपासून वातावरण एवढं हे ना, दिवसभर आज पाऊस आहे असं वाटतंय. पाऊस आला ना? कसा आला? मोठा आला ना? ओवीने आत्ताच नाश्ता केला. ओवी काय खाल्लं तू आज? शेवाया खाल्लं ना? गव्हाच्या शेवाया होत्या ना, त्या करून दोघींनी ते खाल्लं. आणि आम्ही काय खाल्लं? आम्ही खाल्ली पावभाजी. रात्रीची शिल्लक, त्याच्यावर नाश्ता झाला आमचा. चला मग बाय बाय. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. तुमच्याकडे पाऊस आहे का? आम्हाला कमेंट करून सांगा. आपली ओवी कशी बोलती कमेंट करून नक्की सांगा. ओवीचं बोलणं कसं आहे? भाली भाली बोलती. बाय बाय कर, बाय बाय.
Bye.